नमस्कार, social charchaमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालापासूनच राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीकडून जागा वाटपांवरून वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे. नगर शहर हा विधानसभा मतदारसंघ कायमच राज्याच्या राजकारणाचा चर्चेतला महा मतदारसंघ राहिला आहे. त्यात ahmednagar हा सहकाराचा जिल्हा. त्याच ahmednagarमध्ये शिवसेना रुजणं वाढणं हे एक आश्चर्य वाटण्यासारखंच आहे. भाऊसाहेब थोरात, बाळासाहेब थोरात, बाळासाहेब विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, यशवंतराव गडाख असे दिग्गज असतानाही जिल्ह्यात शिवसेना वेगानं वाढली. ahmednagar शहर तर शिवसेनेचा बालेकिल्लाच बनला. नगर शहरात तब्बल पंचवीस वर्ष शिवसेनेचा आमदार राहिला. सर्वाधिक नगरसेवक देखील शिवसेनेचेच निवडून येत असत. शिवसेनेच्या या वाढीसाठी धडाडीनं प्रयत्न केले ते दिवंगत आमदार अनिल राठोड यांनीच. राठोड हे शहरातून पंचवीस वर्ष आमदार राहिले. त्यानंतर अनिल राठोड यांना दोनदा पराभूत करण्याची किमया साधली ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या sangram jagtap यांनी. भाजप शिवसेनेची युती तुटल्याचा शिवसेनेला मोठा फटका बसला. दोन्ही पक्षांचे उमेदवार रिंगणात उतरले आणि युतीच्या मतांचं विभाजन झालं. याचा थेट फायदा आमदार sangram jagtap यांना झाला. भाजपच्या मदतीनं महापालिका हातात घेतली. दोन हजार एकोणावीस मध्येही ते आमदार म्हणून निवडून आले. त्यांचे वडील अरुण काका जगतापही आमदार होतेच. एकूणच काय तर जगतापांनी शहरावर एक हाती वर्चस्व तयार केलं. पण आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत चित्र पालटणार का की sangram jagtap यांना वर्चस्व कायम ठेवणार? नगर शहरासाठी कोणत्या पक्षाचा कोण उमेदवार इच्छुक आहे, कोणाचं वजन किती असणार, शहरात कोण बाजी मारू शकतं, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यापूर्वी आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. राष्ट्रवादीतील बंडानंतर नगर शहरातील राजकीय समीकरण बदलली आहेत. sangram jagtap हे ajit pawar यांच्या राष्ट्रवादीत आहेत. त्यामुळे इथं महाविकास आघाडी आणि महायुती अशीच लढत होणार आहे. पण आघाडी आणि महायुतीमधील सर्वच पक्ष या मतदारसंघावर दावा करत आहेत. यात शिवसेना ठाकरे गटानं शहरासाठी आग्रही मागणी केली आहे. त्यामुळे कोणत्या पक्षाला ही जागा सुटणार आणि कोण कोणाविरुद्ध मैदानात उतरणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीत एक सूत्र आधीपासूनच ठरलेलं आहे की ज्या पक्षाचा विद्यमान आमदार त्याच पक्षाला ती जागा. त्यानुसार ही जागा राष्ट्रवादीलाच मिळणार हे जवळपास निश्चितच आहे. त्यामुळे जगताप यांनी तिसऱ्या टर्मसाठी तयारी सुरू केली आहे. पण त्यांच्यासाठी यंदाची लढाई वाटते तितकी सोपी नाही. शिवसेनेच्या काळात ही जागा भाजपला मिळू शकली नाही. शहरी मतदारसंघ येथील जातीय समीकरणाचा विचार करता हा मतदारसंघ भाजपला मिळण्याची बऱ्याचदा मागणी झाली. ahmednagar Lok Sabha मतदारसंघात सुजय विखेंना पराभवाचा सामना करावा लागला असला तरी नगर शहरातून त्यांनी तीस हजाराहून अधिक मताधिक्य आहे. यात भाजपचाही वाटा आहे. त्यामुळे हा मतदारसंघ भाजपला मिळावा अशी मागणी सातत्यानं केली जाते. भाजपचे जुने नेते आणि विधानसभेला दोनदा नाशिक आजमावणारे शहराध्यक्ष अभय आगरकर हे देखील इच्छुक आहेत. तर माजी शहराध्यक्ष भैया गंधे हे देखील उमेदवार मागत आहेत. इकडे महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस शिवसेना तिन्ही पक्षांकडून या जागेवर दावा ठोकला जात आहे. ahmednagar दक्षिण जिल्ह्यात सहा पैकी काँग्रेसला एकही जागा मिळत नाही. त्यामुळे नगर शहराची जागा शहराध्यक्ष किरण काळे मागत आहेत.
शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष आणि माजी महापौर अभिषेक कळमकर देखील या जागेसाठी दावेदारी सांगत आहेत. ताकदीचा विचार केला तर शहरात शिवसेना प्रबळ दावेदार आहे. त्यात Ahmednagar महानगरपालिकेचे पहिले महापौर राहिलेले भगवान फुलसौंदर, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, शहर प्रमुख संभाजी कदम, विक्रम राठोड या चौघांची नावं चर्चेत आहेत. फुलसौंदर आणि बोराटे हे माळी समाजातून येतात. या समाजाचं एक गठ्ठा मतदान आहे. त्यामुळे ऐनवेळी मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत या मतदारसंघात होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात सर्व जाती धर्माचे मतदार आहेत. त्यामुळे एक जातीच्या फॅक्टरवर निवडणूक जिंकता येणार नाही. सर्व जातीच्या मतांची बेरीज करणं गरजेचं आहे. पण लोकसभा निवडणुकीवेळी शहरात मुस्लिम, दलित मत महत्वाची ठरली. त्यामुळे लंकेंना नगरमधून चांगली मते मिळाली. याच आकडेवारीवरून अंदाज येतो, सध्या राज्यात ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष आहे. त्यामुळे नगरमध्ये शिवसेना माळी समाजाचा उमेदवार देऊन ओबीसी समाज आपल्याकडे खेचण्याची दाट शक्यता आहे. तर मंडळी, शहर विधानसभा मतदारसंघातील राजकीय घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? यंदा नगर शहराचा आमदार कोण होणार? तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर आम्हाला नक्की फॉलो करा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.